नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी हे चांगल्या प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करून केळी लागवड करताय आणि केळीचं चांगल्या प्रकारे एक्सपर्ट क्वालिटीचं म्हणजे आता इराण झालं, दुबई झालं किंवा आता प्रयागराज तिथं कुंभमेळा तिथं चांगल्या प्रकारे केळीला दरही मिळाले आणि एक्सपर्ट जो माल होत असतो आणि त्याला दर जर चांगला मिळाला शेतकरीला चांगल्या प्रकारे हा बेनिफिट मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका प्रगतशील शेतकरी शेतात आलो आहे. वाघडी गावातील प्रगतशील शेतकरी ललित भोळे म्हणून त्यांचं नाव आहे. तर ते प्रत्यक्ष आता त्यांची केळीचा प्लॉट तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने केळीचा प्लॉट त्यांचा आता बुंदे बनलेले आहे, चांगल्या प्रकारे प्लॉट आहे. आता हे तुमची सप्टेंबरची लागवड आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने पुरे बुंदे जर पाहिले तर समान बुंदे आपल्याला पाहायला मिळत आहे. एक वेळेस पूर्ण बुंदे दाखवा बरं का, पूर्ण शेताचं म्हणजे झलक.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, नियोजन महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, इथं जर नियोजन असेल तर ते पोलन ॲग्रीवाले ट्रीटमेंट करत असतं इथं चांगल्या प्रकारे. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, आपल्याला खत नियोजन महत्त्वाचं असतं. आपल्या जमिनीचा आपल्याला पोतही सुधारला गेला पाहिजे. आता त्यांनी इथं 90 ते 100 टाली शेणखत इथं पूर्ण टाकलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पूर्ण बाग लागवड केलेला आहे. तर हा बाग हा पोलन ॲग्रीनुसार ट्रीटमेंटनुसार चालू आहे. तर ट्रीटमेंट आता या बागाला पूर्ण 6.5 महिने कंप्लीट झालेला आहे. तर तुम्ही बुंदा जर पाहिला त्याचावाला तर एकदम सुंदर असा बुंदा बनलेला आहे. तर मोजला तर आपण तो 42 ते 45 इंचाचा हा बुंदा भरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, असं नाही की इथं बुंदा बनलेला आहे आणि त्या कोपऱ्याला बुंदा बनलेला असं नाही, सगळ्या बुंदे हे सगळे सारखे बनलेले आहे. तर नियोजन काय असतं ते आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी मागच्याही वेळेस म्हणजे 2 वर्षापासून जे केळी घेत आहे तर त्यांनी जैनचंही रोप लागवड केलेलं होतं. तर त्यांचा जो पहिला माल निघाला होता म्हणजे रोप लागवड करून, तर त्यांचा हा दुबई गेला होता, युरोप कंट्रीमध्ये गेलेला होता, एक्सपोर्ट झालेला होता माल. आणि त्याच्यानंतर त्यांनी जो आता हा दुरीचाही त्यांनी एक बगीचा घेतलेला होता, त्याचाही माल त्यांचा दुबईला गेलेला होता. बाकीचा माल हा त्याच रेटमध्ये प्रयागराजमध्ये हा खपलेला होता. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, आपल्याला जर वेळोवेळी दर आणि वेळोवेळी जर आपल्याला चांगल्या प्रकारे हे केळीचं नियोजन हे केलं गेलं तर आपला हा माल हा एक्सपोर्ट होत असतो आणि एक्सपोर्ट मालाला चांगल्या प्रकारे आपल्याला शेतकऱ्याला बेनिफिट देणार हे पीक आहे. आणि केळी पिकामध्ये तुम्ही कधीही लागवड केली तर आता हे पाहू शकता 5x5 वर केळी लागवड केलेली, असं नाही की 7x5 वर केळी आहे बुवा आणि त्याच्यानंतर तुम्ही बुंदा पाहू शकता, तसं नाही. नियोजन जर तुमचं परफेक्ट असलं तर 100% केळी ही आपल्याला उत्पन्न देणारी ठरत असते. तर शेतकरी मित्रांनो, नियोजन कसं केलेलं आहे तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि खत नियोजन कसं असावं ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतो.
तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. तर शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी इथं 80 ते 90 टारली खत टाकलेलं होतं. त्याच्यानंतर बेड तयार केले, तर 3.5 फुटाचा बेड तयार केलेला आहे आणि त्याच्यानंतर डबल लॅटर टाकलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ही लॅटर डबल आहे, त्याच्यानंतर ती लॅटर आहे. याच्यामुळे फायदा काय होत असतो की आपलं जे खतं असतं, पाणी असतं, हे चांगल्या प्रकारे झाडाला मिळत असतं. केळी रोप असतं, रोपाला तर थोडं कमी पाणी लागत असतं, पण जेव्हा आपला झाड मोठं होत असतं, बुंदा म्हणत असतो किंवा वेन निघत असते, तर त्यावेळी आपलं काय असतं, पाण्याची भूक खूप वाढलेली असते. आता केळीचा विचार केला तर केळीचं हे पूर्ण झाडामध्ये 70% पाणी असतं. आणि शेतकरी मित्रांनो काय असतं, केळीमध्ये पूर्ण म्हणजे एक प्रकारे जर तुम्ही विचार केला, पाणी हे जेव्हा आपला वेन निघत असतं तर 35 ते 30 लिटर पाणी हे केळीला लागत असतं. आणि हे आता टेम्परेचर जर पाहिलं तुम्ही, आता एप्रिल मे मध्ये आता हे जर आता निसवाडा जे आता हा बाग जर विचार केला आपण तर सप्टेंबर महिन्यामध्ये हा बाग लागवड केलेला आहे. जो बाग सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड केलेला असतो तो हा 8 ते 8 महिन्यांनी हा निसवाडला येत असतो आणि 11 महिन्यांनी कटिंगला येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने नियोजन आहे. डबल लेटर टाकलेली आहे, त्याच्यानंतर डबल लेटरचा फायदा एक असतो, अन्नद्रव्य दोघी साईडला मिळत असता आणि मुळा ज्या असता हे चौफेर वाढत असता, तिकडच्या मुळा तिकडच्या साईडला वाढत असता, इकडच्या मुळा इकडच्या साईडला वाढत असता. आणि शेतकरी मित्रांनो, याचा एक बेनिफिट असा असतो, मुळांना म्हणजे आता समजून एक लेटर असली तर तिकडच्या मुळा इकडं म्हणजे गोल होऊन जात असता आणि जेव्हा वारा येत असतो तर आपला हा मुंदा असो किंवा घड निघाल्यानंतर आपलं झाड पडण्याचा धोका असतो. डबल लॅटर असलं तर पडण्याचा धोका नसतो. आता बुंदा तुम्ही कितीही लोटलं, कितीही वारा आला तरी हा बुंदा पडणार नाही, हे झाड पडणार नाही केळी रोपाचं. तर शेतकरी मित्रांनो, केळीचं रोप लागवड केलेलं आहे आणि पूर्ण रोप जर पाहिलं तर एकदम सुंदर असा प्लॉट बनलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये खत नियोजन कसं असावं तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, खत नियोजनसाठी आपल्याला बेड करायचा आहे, 3.5 फुटाचा बेड करायचा आहे. इथं पाहिलं तर 5x5 वर लागवड केलेली आहे आणि डबल लॅटर टाकलेली आहे. डबल लॅटरचा एक फायदा असतो की आपलं जे अन्नद्रव्य किंवा जे पाणी असतं नियोजन ते ना जे एक तासामध्ये होत असतं, डबल लॅटर असेल ते अर्धा तासामध्ये झाडाला मिळून जात असतं. आणि योग्य प्रमाणात पाणी नियोजन हे झालं तर आपल्याला केळीच्या ज्या मुळा असतात, आता शेतकरी मित्रांनो केळीमध्ये दोन प्रकारच्या मुळा असतात. एक मूळ ही पूर्ण 10 ते 11 फुटापर्यंत वाढत असते आणि ती काय काम करत असते, केळी जे आपला बुंदा बनलेला आहे त्याच्यानं वारा वगैरे येत असतो आणि जेव्हा वारा आल्यानंतर काय असतं, अनेक प्रकार अनेक शेतकऱ्यांच्या केळ्या पडून जात असतात, तर ते पकड धरण्यासाठी ती एक मूळ कार्यरत असते. आणि दुसरी जे मूळ असते तर ती काय करत असते, 17-18 इंचामध्ये जेही अन्नद्रव्य इथं पडलेलं असतात ते सगळे अन्नद्रव्ये झाडाला पुरवण्यासाठी ती दुसरी मुळी ही काम करत असते. आणि शेतकरी मित्रांनो, मुख्य मुद्दा म्हणजे जळगावचा विचार केला, अनेक शेतकरी काय करत असतात, ज्यांचं जे 10 वर्षापासून रेग्युलर जे शेड्यूल असतं त्यांचं खोड लावून द्यायचं, त्याच्यानंतर त्याला 2-3 वेळेस बेसल डोस देऊन द्यायचा आणि पाणी नियोजन जशा पद्धतीने आपल्याला असतं तसं करत राहायचं आणि 15, 16, 1700 रास लागत असते त्यानुसार ते कटाई करून मोकळे होऊन जात असतात. पण नियोजन काय असतं तर शेतकरी मित्रांनो, नवीन नवीन जे टेक्नॉलॉजी येते, नवीन नवीन जे तंत्रज्ञान शोध लावते तर त्याचा आपण वापर करून आता शेतकरी मित्रांनो केळीचं अन्नद्रव्य या मुळा फक्त 17-18 इंचा म्हणून जे मुळा असतात ते अन्नद्रव्य तिथूनच घेत असतात. की आपल्याला काही शेतकऱ्यांना एक भावना असते की मुळा ह्या पूर्ण बागमध्ये फिरलेला आहे बा आणि तिथून अन्नद्रव्य घेतील, असं नसतं. फक्त 17-18 इंचामध्ये तुम्ही जे खतं देत असता तेच खतं हे केळी उचलत असते आणि तेच खतं हे केळीला अन्न म्हणून उपयोगात येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, खत देताना आपल्याला कशा पद्धतीने खत द्यायचं आहे, तर तुम्ही पहिला डोस देत असाल, तुमची लॅटरल इथं नळी जर असेल आणि ही नळी आपलं जे खोड असतं खोडापासून 5-6 इंचावर लांबच असायला पाहिजे, जवळ असायला नको. काय असतं याच्यावर जे चार्ज असतात, म्हणजे चार्ज असतात ते काही असे घटक असतात की ते वारंवार पाणी लागून लागून खराब होत असतं, म्हणजे पूर्ण खोडच खराब होऊन जाऊ शकतं. त्यासाठी तुम्ही 6 इंच 7 इंचावर तुमची नळी पाहाल आणि खत देताना पहिले जेव्हा लहान असतं रोप असेल तर आपल्याला खत देताना एवढं करायचं आहे की आपलं जे इथं नळी असते तुमची नळीपासून आपल्याला 5-6 इंचावर या साईडनेही खत द्यायचं आहे आणि इकडच्या साईडने दोघी साईडने आपल्याला 6-6 इंचावर जिथं पाणी पडतं तिथे खत द्यायचं नाहीये, म्हणजे त्याच्यापासून 6 इंचावर खत द्यायचं. जिथं पाणी पडत असतं तिथं काय असतं, पाण्यामध्येही क्षार असतं आणि ते क्षार कंटिन्यू तिथं पडून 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 ते जमीन पूर्ण हे क्षारयुक्त होऊन जात असते. मग 6 इंचावर खत द्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या मुळांचा चार्ज असतो तो जिथं पाणी पडतं तिथं मुळा नसता, त्याच्यापासून जे ओल असते ना ओलावर सगळं मुळांचं हे कार्य डिपेंड असतं, तिथूनच खत घेत असतात. तर शेतकरी मित्रांनो, पहिला डोस देताना आपल्याला दोघी साईडने द्यायचं आहे आणि ठिबकचं जिथं पाणी पडतं त्याच्यापासून 4 इंच लांबच द्यायचं आहे. आणि दुसरा डोस देताना आपल्याला एक पहिला डोस म्हणजे तुम्ही जे आता रोप लागवड करताय किंवा बेसल डोस म्हणजे तुम्ही निमोडी पेट देऊ शकता, तुमच्याकडे जर शेणखत दिलेलं असेल तर शेणखतही दिलं, त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट टाकू शकता आणि पूर्ण बागामध्ये तुम्ही ठिकठिकाणी जरी टाकले तरी तुम्ही तिथं खोड लावता इथं जरी टाकलं तरी चालतं, पूर्ण बेडमध्ये फेकलं तरी चालतं. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जो डोस आहे सुपर फॉस्फेट, निमोडी पेट किंवा शेणखत हे आपल्याला द्यायचं आहे. आणि दुसरा डोस आपल्याला 30 दिवसांनी द्यायचा आहे केळी पिकाला. दुसरा डोस दिल्यानंतर आपल्याला तिसरा डोस हा 90 दिवसांनी द्यायचा आहे आणि चौथा डोस हा 130 ते 140 दिवसांनी आपल्या केळी पिकाला द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने केळी नियोजन करायचं आहे, डोस द्यायचा आहे. पहिला डोस आपल्याला दोघी दोघी ठिबकच्या नाही ना दोघी साईडने द्यायचा असा करून, त्याच्यानंतर दुसरा डोस जर दिला तो दोघे साईडने असं या साईडने असं करून द्यायचा आहे आणि तिसरा डोस आपल्याला असा करून द्यायचा. म्हणजे असं तिघी पद्धतीने आपल्याला खत द्यायचं आहे. ते काय काम करत असतं, आपल्या ज्या मुळा आजूबाजूला असतात त्या सगळ्या मुळांना खत हे मिळत असतं आणि सगळ्या मुळा ह्या चालू पडत असतात आणि चांगल्या प्रकारे आपल्या केळीचा बुंदा बनण्यासाठी आणि खत उचलण्यासाठी सगळ्या मुळा ह्या ॲक्टिव्ह असतात आणि चांगल्या प्रकारे आपल्याला खत नियोजन हे पाहायला मिळत असतं. त्यामुळे आपल्याला सशक्त असा बुंदा पाहायला मिळत असतो. वेळोवेळी आपल्याला वॉटर सोल्युबल असेल किंवा हुमणीसाठी असेल, त्याच्यानंतर अनेक प्रकारचे जे आता सल्फ्युरिक ॲसिड असेल, फॉस्फरिक ॲसिड असेल, यांचा आपण इथं कंटिन्युअली वापर केलेला आहे. त्याच्याचमुळे आपला बाग हा डेव्हलप झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बाग डेव्हलप होण्यासाठी जे शेतकरी असतात, शेतकरीचा खूप मोठा रोल असतो. कारण की बागामध्ये निगा ठेवणं, बागामध्ये पाणी नियोजन करणं, वेळोवेळी बागाला काही अडचण आहे का, जर करपा आलेला असेल तर करप्यासाठी फवारणी घेणं, असे वेळोवेळी नियोजन असलं आणि शेड्यूल पद्धतीने असलं तरच आपण असं एक्सपर्ट क्वालिटीचा माल हा आपण शेतामध्ये काढू शकतो. जे आपले शेतकरी ललित दादा आहे वागडे गावातील, त्यांनी म्हणजे वाघाईमध्ये आता पूर्ण शिवाराचा विचार केला तर कोणीही कोणाचा माल एक्सपर्ट हा होत न होता, त्यांचाच माल हा 2 वेळेस एक्सपर्ट झालेला आहे. आता हा तिसरा जो बाग आहे, आता हाही त्यांचा बाग हा एक्सपर्टच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पाणी नियोजन आणि पाणी नियोजन करत असताना आपल्याला 5 ते आता जसं जसं टेम्परेचर वाढत चालली, एप्रिल मेचा महिना लागत चालला, तर आपल्याला पाणी नियोजन हे वाढवायचं आहे. 5-5 6-6 तास जरी पाणी दिलं आणि पाण्याची भूक खूप लागत असते त्याच्याचमुळे. आणि शेतकरी मित्रांनो, ठिबकद्वारे आपल्याला जे 10 26 26 24 24 येत असतात तेही तुम्ही खतं सोडले, एकरी 10 किलो युरिया पोटॅश येत असतो तोही सोडला, असे अनेक प्रकारचे नाना प्रकारचे आपल्याला खत सोडावं लागत असतात. त्याच्याचमुळे आपला पूर्ण बाग हा डेव्हलप होत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आता अनेक शेतकरी आता जसं जसं डेव्हलप होत आहे तसं बड इंजेक्शन येत असतं, त्याचाही अनेक शेतकरी वापर करताय. त्याच्यानंतर आपली वेण निघाल्यानंतर आपल्याला पिशव्या येत असतात, त्या पिशव्यांचाही आपण अनेक शेतकरी वापर करताय. त्याच्यामुळे काय असतं, केळी पिकाला पोपटी कलर म्हणजे आपल्याला जो एक्सपर्ट क्वालिटीसाठी जो माल हवा असतो तर तो माल आपल्याला त्या पॉलिथिनच्या पिशव्यांमुळे, त्याच्यानंतर बड इंजेक्शनमुळे, अशा ज्या नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्याला काय येतं आहे तर आपला माल त्याच्यानंतर आपल्या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे म्हणजे पैसा मिळावा, नफा मिळावा, त्यासाठीच अनेक प्रकारचे तंत्रज्ञान हे निघत आहे. त्यांचा शेतकऱ्यांनी आपल्या शेतात उपयोग केला पाहिजे आणि आपल्याला जे उपयोग करतोय त्याचं आपल्याला हळूहळू का होईना थोडं नॉलेज घेतलं पाहिजे, त्यासाठीच आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल, आता वेळोवेळी आपण जे सोडायचं आहे त्याचं तर टाकत असतो, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.